सावंतवाडी तालुक्यातील धौडकी येथून मोपा एअरपोर्ट येथे कामाला जात असताना समोरून वेगाने येणाऱ्या अर्टिगा कारची जोरदार धडक बसल्याने झालेल्या अपघातात दुचाकीस्वार मंगेश सरदेसाई, चव्वेचाळीस, राहणार धौडकी, हा युवक गंभीर जखमी झाला. अपघातानंतर स्थानिकांच्या मदतीने त्याला त्वरित उपचारार्थ गोवा बांबोळी रुग्णालयात हलविण्यात आले. जुन्या मुंबई गोवा महामार्गाच्या इन्सुली घाटीतील सात जांभळी परिसरातील वळणावर सकाळी अकराच्या सुमारास अपघात झाला. अपघाताची माहिती मिळताच बांदा पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी गाडीत सापडलेल्या कागदपत्रांच्या आधारे इर्टिगा कारच्या मालकाला संपर्क साधला असता चालक गाडी घेऊन गेला आहे, आपल्याला याबाबत काही माहिती नाही, अशी भूमिका त्यांनी घेतल्याची माहिती पोलिसांनी दिली. पोलीस याबाबत अधिक तपास करीत असून घटनास्थळावरून फरार झालेल्या इर्टिगा चालकाचा शोध घेत आहेत. या इर्टिगा गाडीत काही अन्य गाड्यांच्या नंबर प्लेट्स आढळून आल्या. याबाबत संबंधित गाडी मालकाशी संपर्क साधला असता त्याने आपला गाड्या भाड्याने देण्याचा व्यवसाय असल्याचे सांगितले. या तपासात सहाय्यक पोलीस निरीक्षक गजेंद्र पालवे, सिद्धार्थ माळकर, केदार पालकर आणि तेली हे अधिकारी सहभागी होते.